जय हिंद, जय महाराष्ट्र. इंदोरमधील एक नवविवाहित जोडपं राजा सूर्यवंशी आणि सोनम सूर्यवंशी. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नानंतर दोघंही त्यांच्या हनीमूनसाठी निसर्ग सौंदर्याने नटलेल्या मेघालयमधील शिलाँगला गेले. सुरुवातीचे दोन तीन दिवस त्यांनी पर्यटन, देवदर्शन आणि नातेवाईकांशी संवाद यामध्ये घालवले. सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण त्यानंतर अचानक दोघांचे फोन बंद येऊ लागले. त्यांचा कुटुंबियांशी कोणताही संपर्क झाला नाही. काळजी वाटू लागली. दुसऱ्या दिवशीही संपर्क न झाल्याने घरच्यांनी तातडीने स्थानिक पोलिसांकडे धाव घेतली. सर्च ऑपरेशन सुरू झालं. शिलाँगच्या दाट जंगलात, धुक्यात आणि पावसात शोधमोहिमा चालू होत्या. पोलिसांच्या तब्बल सहा टीम्स जोडप्याचा शोध घेत होत्या. कुटुंबियांनी पाच लाखांचं बक्षीसही जाहीर केलं. जे कोणी त्यांच्या ठाव ठिकाणाबद्दल माहिती देईल त्याला या प्रकरणात पाच लाख रुपयांचा ऐवज दिला जाईल, असं कुटुंबियांनी जाहीर केलं. या प्रकरणाचं गांभीर्य पाहता रघुवंशी कुटुंबियाने थेट मेघालयच्या मुख्यमंत्र्यांची मदत मागितली. मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकार सुद्धा सक्रिय झालं. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी विशेष लक्ष देण्याचे आदेश दिले. मात्र त्यानंतर आला एक मोठा धक्का. तपासादरम्यान राजा सूर्यवंशीचा मृतदेह सापडला, मात्र सोनमचा अद्याप काहीच थांगपत्ता लागलेला नव्हता. राजाचा मृत्यू झाला कसा? हा अपघात होता की खून की आत्महत्या, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. पोलिसांकडून शवविच्छेदन अहवालाची वाट पाहिली जात आहे. C C T V footage, phone locations आणि स्थानिकांकडून माहिती घेतली जाते. सोनम कुठे गेली? ती सुरक्षित आहे का? की या प्रकरणात मोठं काही षडयंत्र लपलेलं आहे? ही केस आता केवळ एक बेपत्ता प्रकरण राहिलं नसून एक गूढ थरारक कथा बनली आहे. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. सोनम रघुवंशी आणि राजा सूर्यवंशी यांची पहिली ओळख अवघ्या दोन महिन्यांपूर्वीची. सोनम एका प्लायवूड कंपनीत एच आर म्हणून काम करत होती, तर राजा हा ट्रान्सपोर्ट व्यवसायात गुंतलेल्या कुटुंबातील सर्वात लहान मुलगा होता. दोघांमध्ये अल्पावधीतच जवळीक निर्माण झाली आणि दोघांमध्ये एकमेकांबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली. कुटुंबियांच्या संमतीने अकरा मे रोजी त्यांचं लग्न पार पडलं. लग्नानंतर दोघांनी मिळून एका छोट्या हनीमून ट्रिप करण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण प्रवासाचे नियोजन, तिकिटांचं बुकिंग, राहण्याची सोय आणि फिरायच्या जागा हे सर्व सोनमने स्वतः आखले होते. वीस मे रोजी दोघे इंदोर मार्गे बेंगळुरूला पोहोचले.
तिथून त्यांनी कामाख्या देवीच्या दर्शनासाठी आसाम गाठले. तेथे त्यांनी घरच्यांशी संपर्क साधत दर्शन छान झाल्याची माहिती दिली. याच दरम्यान कोणीतरी त्यांना मेघालयातील शिलाँग हे पर्यटनासाठी एक उत्तम ठिकाण असल्याचं सांगितलं. त्यामुळे त्यांनी आपली योजना बदलून शिलाँगकडे आपला मोर्चा वळवला. तेवीस मे पर्यंत राजा आणि सोनम हे दोघेही घरच्यांच्या संपर्कात होते. त्याच दिवशी राजाने आपल्या भावाशी बोलताना नेटवर्कची थोडी अडचण असल्याचे सांगितले. मात्र त्यानंतर त्यांच्याकडून कोणताही संपर्क झाला नाही. सुरुवातीला कुटुंबियांनी हे नेटवर्कच्या समस्येमुळेच असेल असे समजून घेतले, पण चोवीस मेला देखील दोघांचेही फोन पूर्णपणे बंद येऊ लागले. ही परिस्थिती आता थोडीशी गंभीर वाटू लागली. राजाचा भाऊ विपिन आणि सोनमचा भाऊ गोविंद यांनी तातडीने शिलाँगकडे प्रस्थान केले. शिलाँगला पोहोचल्यानंतर त्यांना कळाले की राजा आणि सोनम दोघेही बेपत्ता झाले आहेत. त्यांनी तात्काळ स्थानिक पोलिसांकडे या प्रकरणाची तक्रार केली आणि चौकशी सुरू करण्याची मागणी केली. राजा आणि सोनम रघुवंशी यांनी गुगल सर्चच्या माध्यमातून रेंटल गाड्या देणाऱ्या एजन्सीचा पत्ता शोधून तपासाला नवी दिशा मिळाली. पोलिसांच्या माहितीनुसार बावीस मे रोजी राजा आणि सोनम मेघालयातील मावलखिया या गावात पोहोचले आणि त्यांनी चार दिवसांसाठी एक होंडा ॲक्टिवा स्कूटर भाड्याने घेतली. त्यांचा पुढचा प्रवास प्रसिद्ध लिव्हिंग रूट ब्रिज पाहण्यासाठी डोंगरियात गावात झाला. स्थानिक गार्डच्या मदतीने त्यांनी हा पर्यटकांमध्ये लोकप्रिय ब्रिज पाहिला आणि त्यांचा एक दिवस होमस्टेमध्ये त्यांनी बुक केला. गाईडनेही त्यांना होमस्टेपर्यंत पोहोचवलं होतं असे पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. मात्र त्यानंतर राजा आणि सोनम दोघांचाही ठाव ठिकाणा मिळालेला नाही. त्यांचा पुढचा उद्देश ओसरा हिल्स या ठिकाणी जाण्याचा होता. हे ठिकाण अनेक वर्षांपासून गुन्हेगारी कारवायांसाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे पोलिसांनी पहिला संशय हा अपहरण व लुटीच्या उद्देशाने दोघांना काहीतरी घडलं असावं असा व्यक्त केला. तपासादरम्यान होमस्टेमधून ओसरा हिल्सकडे जाणाऱ्या मार्गावर पोलिसांना डोंगराळ भागात त्यांची स्कूटर म्हणजेच ॲक्टिवा सापडली. गाडीला चावी तशीच होती, जे आणखी संशयास्पद होतं. स्कूटर ज्या ठिकाणी आढळली त्याच भागातून एप्रिल महिन्यात एक्केचाळीस वर्षीय पर्यटक गायब झाला होता. बारा दिवसांनी त्याचा मृतदेह विचित्र अवस्थेत आढळला होता. राजा आणि सोनम यांच्या शोधात पुढे जात असताना पोलिसांना त्यांच्याच प्रवासात वापरलेल्या दोन दोन बॅग्स देखील सापडल्या.
पण त्यांचं स्थान स्कूटरच्या ठिकाणापासून तब्बल पंधरा किलोमीटर दूर होतं. तपासात आणखी एक महत्त्वाची गोष्ट समोर आली. या दोघांनी एका ठिकाणी नाश्ता केला होता. मात्र नाश्ता केलेली जागा, बॅग सापडलेली जागा आणि स्कूटर जिथे होती ती तीनही ठिकाणं एकमेकांपासून लांब असूनही संबंधित वाटत नव्हती. या सगळ्याचा विचार एकत्र करता पोलिसांचा तर्क असा होता, एखाद्याने जाणीवपूर्वक या वस्तू वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून तपासाची दिशाभूल कशी करता येईल याचा प्रयत्न केला असावा. तपास अधिक खोलात जात होता आणि दरम्यान रघुवंशी कुटुंबियांची काळजी मात्र प्रचंड वाढत होती. राजा आणि सोनम दोघेही बेपत्ता झाल्यानंतर त्यांचा शोध घेण्यासाठी रघुवंशी कुटुंबियांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावली. आपल्याला मिळालेली कुठलीही माहिती उपयुक्त ठरावी यासाठी त्यांनी जाहीरपणे पाच लाख रुपयांचं बक्षीस देखील जाहीर केलं. कुणालाही या प्रकरणात काही माहिती असल्यास त्यांनी पुढं यावं आणि दोघांचा ठाव ठिकाणा सांगावा अशी कळकळीची विनंती कुटुंबियांकडून केली जात होती. या गंभीर प्रकरणात फक्त कुटुंबच नव्हे तर संपूर्ण यंत्रणा सक्रिय झाली. मेघालयचे मुख्यमंत्री संगमा यांना रघुवंशी कुटुंबियाने थेट पत्र लिहून किंवा माध्यमांच्या मार्फत लक्ष घालण्याची विनंती केली. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी देखील या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत मेघालय सरकारशी संपर्क साधला आणि या दोघांचा शोध लवकरात लवकर घेण्याची मागणी केली. केवळ राज्य पातळीवरच नव्हे तर केंद्र सरकारकडूनही या प्रकरणात लक्ष देण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संबंधित यंत्रणांना सतर्क राहून आवश्यक ती मदत आणि मार्गदर्शन देण्याचे निर्देश दिले होते. या सर्व घटनांनी पोलिसांवरचा दबाव अधिकच वाढला होता. शोध कार्यासाठी मेघालय पोलिसांच्या सहा स्वतंत्र टीम्स तयार करण्यात आल्या होत्या. एकूण पन्नासहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या तपासात सहभागी झाले. स्कूटर ज्या ठिकाणी सापडली होती त्याच्या आसपासच्या डोंगराळ आणि दुर्गम भागात शोध सुरू होता. परिस्थितीच्या गांभीर्यामुळे सीआरपीएफच्या जवानांनाही शोध मोहिमेत सहभागी करून घेण्यात आलं होतं. या सर्व ऑपरेशनमध्ये अनेक अडचणी आडव्या येत होत्या. अतिशय घनदाट जंगल, खडतर डोंगराळ मार्ग, खराब नेटवर्क आणि हवामानातील अनिश्चितता यामुळे तपास अधिकाधिक गुंतागुंतीचा बनत होता. राजा आणि सोनम ज्या ठिकाणावरून बेपत्ता झाले तो परिसर अत्यंत खडतर आणि खोल दऱ्यांनी व्यापलेला होता. वरवरून सुंदर वाटणाऱ्या या भागात पावसाळ्याची सुरुवात झाल्याने हवामान अजूनच बिकट झाले होते. सतत पडणारा पाऊस, ढगाळ वातावरण आणि धुक्याने संपूर्ण परिसर झाकून गेला होता.
या प्रतिकूल परिस्थितींमुळे पोलीस आणि शोध पथकाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मोहिमेत अधिक प्रभावीता यावी म्हणून स्थानिक लोकांबरोबरच त्या भागात राहणाऱ्या आदिवासी जमातींच्या सदस्यांनाही मदतीसाठी सहभागी करून घेण्यात आलं होतं. त्यांना डोंगरदऱ्यांची सवय असल्यामुळे अनेक दुर्गम ठिकाणी पोहोचणं शक्य झालं. विशेषतः लिव्हिंग रूट ब्रिजच्या आसपासच्या भागात मोठ्या प्रमाणात शोध घेण्यात आला होता. तसेच पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करून आकाशातून देखील सर्व्हेलन्स सुरू केला होता. डॉग स्क्वॉडच्या मदतीने जंगलातील प्रत्येक वाटा शोधून काढण्यात आल्या. पण तरीही अकरा बारा दिवस होऊनही, शोध मोहीम राबवूनही, एवढे कष्ट घेऊनही राजा किंवा सोनमचा काहीच ठावठिकाणा लागला नव्हता. शक्यता वर्तवली जात होती की या दोघांचं अपहरण झालं असावं किंवा त्यांना जबरदस्तीने कुठेतरी नेलं गेलं असावं. त्यामुळे पोलिसांनी शोधाचा परिपाठ अधिक खोल नेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की जिथे शक्यता आहे तिथे तिथे दऱ्यांमध्ये उतरून तपास करावा. विशेष सहाय्यासाठी हार्नेस आणि माउंटन क्लाइम्बिंग तज्ज्ञांची मदत देखील घेण्यात आली. ज्या भागात माणसांना कधी पाऊल टाकले नव्हते तिथे ड्रोन पाठवण्यात आलं. अखेर दोन जून रोजी दुपारी सुमारे बारा वाजता एक खोल दरीत ड्रोनच्या कॅमेऱ्यात एक मृतदेह आढळून आला. या महत्त्वाच्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून मृतदेह बाहेर काढला. त्यावेळी राजा आणि सोनमचे भाऊ सुद्धा शोध पथकासोबत उपस्थित होते. मृतदेहाची अवस्था पाहून तो राजाचा असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. राजा रघुवंशीचा मृतदेह सापडताच त्याची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला. राजाच्या उजव्या हातावर राजा असा टॅटू होता. मृतदेहाच्या हातावरही हाच टॅटू आढळल्याने तो मृतदेह राजाचाच असल्याची खात्री पटली. ही माहिती मिळाल्यानंतर रघुवंशी कुटुंबियांवर शोककळा पसरली. राजाचा मृतदेह ज्या दरीत सापडला ती जागा स्कूटर सापडलेल्या ठिकाणापासून सुमारे वीस ते पंचवीस किलोमीटर दूर होती. या मृतदेहाजवळ पोलिसांना काही महत्त्वाच्या वस्तू देखील सापडल्या. एक पांढरा रंगाचा ladies shirt, smart watch, Vivo मोबाईलची एल सी डी स्क्रीन आणि पेंटा नावाच्या ॲसिडिटीच्या गोळ्यांचं एक स्ट्रीप. या वस्तूंवरून हे प्रकरण अधिकच संशयास्पद बनलं. राजाच्या मृत्यूमागील खरा कारण अद्याप स्पष्ट झालं नव्हतं. त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टची प्रतीक्षा सुरू आहे. त्यातूनच मृत्यू अपघाती होता की हे हेतुपूर्वक घडवलं आहे हे स्पष्ट होणार आहे. तर दुसरीकडे सोनमबद्दल अजूनही कोणाकडेही ठोस माहिती नव्हती. पोलिसांवर आता सोनमचा शोध घेण्याचा दबाव अधिकच वाढलाय. या सगळ्या प्रकरणात रघुवंशी कुटुंबियांनी मेघालय सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांनी असा आरोप केला आहे की मेघालय सरकारकडून अपेक्षित सहकार्य आणि तत्परता मिळत नाहीये. या संदर्भात मेघालयचे पर्यटन मंत्री पॉल यांनी राजा आणि सोनम बेपत्ता झाल्यानंतर एक विधान केलं होतं. गाईडशिवाय अशा ठिकाणी फिरायला जाऊ नये. या विधानामुळे कुटुंबीय आणखीच संतप्त झाले होते. हे वक्तव्य दायित्व झटकण्यासारखं आहे आणि खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाची लक्षणं आहेत. राजा आणि सोनमच्या अचानक बेपत्ता होण्याच्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे गंभीर आरोप केले आहेत की पोलीस या प्रकरणाचा पुरेपूर आणि गांभीर्याने तपास करत नाहीयेत. सोनम आणि राजाला भाड्याने स्कूटी दिलेल्या एजन्सीबाबतही कुटुंबियांनी संशय व्यक्त केला आहे. अनेक शंकांचे वातावरण तयार झाले आहे आणि त्यामुळे या प्रकरणाशी संबंधित अनेक प्रश्न मनात निर्माण होत आहेत. या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी लवकरच विशेष तपास पथक म्हणजेच एस I टीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राजाचा पोस्टमॉर्टेम अहवाल आल्यानंतर त्याच्या मृत्यूचे खरे कारण देखील स्पष्ट होईल. पण जोपर्यंत सोनमचा शोध लागत नाहीये तोपर्यंत या प्रकरणाचा निकाल अस्पष्टच राहील. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं? राजा रघुवंशीच्या मृत्यूमागे काय कारण असू शकतं आणि सोनमबाबत काय झालं असेल याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. अशा माहितीपूर्ण आणि सस्पेन्सने भरलेल्या व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.